D N A news Nashik, शोध सत्याचा.
यंदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आर एस एसची भूमिका अतिशय निर्णायक ठरणार आहे. आर एस एसनं हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा विजय मिळवून दिल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा धरतीपुत्र अभियान राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत राबवलं जात आहे. महाराष्ट्राचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अतुल लिमये यांच्या नेतृत्वामध्ये O B C, S T, S C यांच्या सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग हाती घेण्यात आलाय. या अभियानाच्या अंतर्गत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महाविकास आघाडीचे खोटे नरेटिव्ह खोडण्यासाठी सुमारे दहा हजाराच्या वर छोट्या छोट्या ग्रुप्सच्या मीटिंग घेतल्या. O B C, S C, S T यांची सोशल इंजिनिअरिंग व मायक्रो मॅनेजमेंट करून भारतीय जनता पार्टीला सत्तेपर्यंत पोहोचवण्याचं मिशन आर एस एसनं हाती घेतलंय. यामध्ये सर्वाधिक निर्णायक टप्पा हा मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये ठरणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कोर वोटर असणाऱ्या आगरी कोळी, सी के पी व प्रभू पठारे जातीची मोट बांधून शिवसेनेला मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आर एस एस आहे. यामुळे निवडणुकांच्या निकालानंतर काय चित्र बघायला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.